मित्रांनो नमस्कार आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण मायबोली भाषा, आमची आगरी भाषेवर व्हिडिओ बनवणार आहेत. तर आता आम्ही जाणार आहेत शेतात आमचे, कारण आवणी घेतली आहे. आवणीला आम्ही 10 माणसं घेतले आहेत. तर आमच्या गावात माणसं घेऊनच आवणी करतात, कारण आवणी पटपट झाली पाहिजे. पावसाळ्या काय भरोसा नव्हता, पाऊस कवं पडतोय ना कवं नाही पडत. तर आता 2-4 दिवस झालं तर पाऊस पडलाच नाही, त्यामुळे माणसं घेतले आहेत. तर आता आमचे हेतन बघू आपण कह काय तर आवणी काही करतन, मुठं काही बांधतन, भारं बांधतन. तर चला आमच्या हेतान जाऊ.
बघितला का कहा रस्ता आहे तर चिखलांची न काटं कुटं कवरं, जाम रस्ता बेकार आमच्या हेतन जावाला. आता आपण चाललो. हे बघ, हे बघ, हे बघ आलं. आता नंबर लागला ना, एकदम हिरवंगार दिखलं नुसतं वातावरण. हे बघ, जाम भारी ना. हे आमचं हेत आलं. आणि बघ कवरी माणसं लावली नव्वाला. आज एक दिवसान झालं पाहिजे म्हणून घेतली माणसं, कारण पाणी पडत नाही ना. तर बघत ना तुम्ही, तर भेंड लावले नाही बंदाला. तर काही जण कांदा हंगतन, काही जण बाण हंगतन, आमच्या इथं बंद हंगतन. हे बघ, यो आपल्या समोर दिखतोय ना तो फेस आहे. यो फेस आहे ना तो बेडकन काढलाय, त्यामुळे पिलं निघते नंतर. आणि ये हकाली मूठ सबन खणून ठेवले. यो राब आहे, राब जाम उपयोगी. चार बैलगाडी शेण होतं, ते सुकवून त्यावर पाला टाकून पेटवून तो बनवलेला राब. तवय ह भात तयार होते त्यावर, म्हणजे खणवाला बरं पडतंय. ते बघा, जाम मोठं कहार आहे ना, त्याला पेढी हंगतन. तर ही पेढी आता आवून झालंय, आता बीजे कहार उतरतील. त्यापेक्षा बारकी ना कहार, न अद्याप बारकी आली ना तर कहारी. न हे बघा आमचा अण्णा हान, ते आता खत मारताना, चिखलावर खत मारलं ना का मग बरं लागतंय तिला रोपाला. त्यामुळे खत अगोदर मारतात आम्ही चिखलावर, तर नंतर दुसरं मारतात. हे आता मूठ घेऊन चालले बीजे कहारण टाकवाला, मग आता आवणी चालू करतील.
हे बघा, हे चालले ते मूठ. मूठ कल्ला एक मुठा एवढं बरोबर ते आवण होतं, त्याही गाठ मारून बांधलेलं होतं. तुमच्याकडं काय सांगतं, मुठं सांगतं का काय ते कमेंटमध्ये नक्की पाठवा म्हणा. तर आता हे बघा, सबंध टाकलेलं आहे, म्हणजे कसं आविता आविता घेवा बरं पडतं, बरोबर. हे बघ, हे दिखते ते तुम्हाला काय वाटतंय शिंबोरी, तर शिंबोरी नाही मिळलं, हे बेलकंड आहे, पिल्लू आहे. तर आता हे चाललं त्या बिलन. तर आमची भाषा आणि आमचं आवणी पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी सबस्क्राईब करा.